ज्ञानपीठ पुरस्कार विजेते मराठीतील प्रसिद्ध कवी नाटककार कुसुमाग्रजांचा जन्मदिवस म्हणजे मराठी भाषा गौरव दिनानिमित्ताने पनवेल महानगरपालिकेच्या वतीने प्राध्यापक विसुभाऊ बापट यांच्या कुटुंब रंगले काव्यात या कार्यक्रमाचे आयोजन आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात गुरुवारी करण्यात आले. यावेळी माझी वसुंधरा अंतर्गत पर्यावरणपूरक गणपती उत्सव स्पर्धेतील विजेत्यांना पनवेल मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते पारितोषिकाचे वितरण करण्यात आले. यावेळी आमदार विक्रांत पाटील, आयुक्त मंगेश चितळे, उपायुक्त कैलास गावडे, डॉक्टर वैभव विधाते, सहाय्यक आयुक्त डॉक्टर रुपाली माने यांच्यासह अधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी आपल्या मनोगतातून सांगितले की कवी कुसुमाग्रजांनी आपल्या कवितेच्या माध्यमातून महाराष्ट्राचे नाव भारतभर पसरवले. त्यांच्या कवितेतून स्फूर्ती घेऊन आपण पुढे पाऊल टाकत राहू. पनवेल महापालिकेला माझी वसुंधरा स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळाला. हा गौरव मिळवून देण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्यांचा महापालिका सन्मान करते आहे. ही अभिनंदनीय बाब असल्याचे सांगत पनवेल शहराला अधिक सुंदर बनवण्यामध्ये या सर्वांचा हातभार असल्याचेही सांगितले.
एकीकडं कवी म्हणून कुसुमाग्रज या नावाने कविता लिहिता लिहिता ज्यांनी महाराष्ट्र नाही नुसतं तर महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन आपल्या प्रतिभेची छाप पाडली आणि त्या माध्यमातून मराठी भाषेला एक नवा लौकिक प्राप्त करून दिला आणि म्हणूनच त्यांचा जन्मदिवस हा मराठी भाषा गौरव दिन आपण साजरा करत असतो. खरं तर कुसुमाग्रजांच्या कितीतरी कविता या जे मराठी माध्यमातून शिकत आलेत त्यांच्यासाठी म्हणजे अजिबातच नवीन नाहीत, पण त्या कवितांनी मला वाटत नाही की ज्याला थोडंफार काव्य हा प्रकार समजतो आणि ज्याला भाषा या विषयाचा अभिमान आहे त्याला कुसुमाग्रज माहिती नाहीत किंवा कुसुमाग्रजांची कवितेचं पाणी काय हे उमजलं नाही असं असू शकत नाही, किती त्याला काव्यामध्ये गती नसली तरी. आणि अशा या कुसुमाग्रजांचा आज जन्मदिवस आहे. विसुभाऊ व्यासपीठावरती आहेत, त्यामुळे या क्षेत्रात ते अधिकारवाणीनं बोलतायत. मी म्हणालो तसं 3000पेक्षा जास्त प्रयोग भाऊंचे झालेले आहेत. भाऊ, आपण या मंचावरून जवळपास एक 11 वर्षापूर्वी एका प्रयोगाला सुरुवात केली होती. म्हणजे आपण नाट्य एकांकिका स्पर्धा भरवायला तुमच्या मार्गदर्शनाखाली सुरुवात केली, अटल एकांकिका स्पर्धा. आणि ती अटल एकांकिका स्पर्धा आपण महाराष्ट्र स्तरावरती भरवायला सुरुवात केली. दरवर्षी नित्यनेमानं आपण या स्पर्धेचं आयोजन करतोय आणि त्या माध्यमातून महाराष्ट्रभरामधल्या मराठी रंगभूमीवरती ज्यांना पदार्पण करायचं आहे अशा वेगवेगळ्या फील्डमधल्या कलाकारांना एक व्यासपीठ त्या माध्यमातून निर्माण झालेलं आहे. आज कुसुमाग्रजांच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या कविता या आपल्या सर्वांनाच निश्चितपणानं प्रेरणा देणाऱ्या अशा ठरलेल्या आहेत. आणि मग त्यांनी गर्जा जय जयकार अशी जी क्रांतीच्या विषयी कविता लिहिलेली होती की गर्जा जय जयकार क्रांतीचा गर्जा जय जयकार, अन वज्रांचे छातीवरती घ्या घेलून प्रहार, गर्जा जय जयकार क्रांतीचा गर्जा जय जयकार. स्वातंत्र्यवीरांच्या ज्या भावना त्या फासावरती जाताना सुद्धा कुठेही देशाविषयी कमी होत नाहीत अशा पद्धतीच्या भावना असू द्या, किंवा एखाद्या प्रेमी युगुलाचं वर्णन असू द्या, किंवा त्याचबरोबरीनं एखाद्या दुर्दम्य इच्छाशक्ती असेल यासाठी कोलंबसाचं गौरवगीत जसं मांडलं गेलं की अनंत अमुची ध्येयासक्ती अनंत अन आशा किनारा तुला पामराला, ही मराठी माणसाची सुद्धा अशा पद्धतीनं त्याची प्रवृत्ती बनली पाहिजे. यासाठी कुसुमाग्रजांनी केवळ साहित्य लिहिलेलं नाही, तर ते जे जीवन जगले त्या जीवनातून आम्हाला ताठ कण्यानं मराठी बाणा कसा असला पाहिजे हे वागायला कुसुमाग्रजांनी शिकवलं. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांच्या जन्मदिवसाला असा महाराष्ट्राचा मराठी भाषेचा गौरव दिवस म्हणून साजरा करणं हे खरोखरच अतिशय प्रासंगिक आहे. आणि त्यामुळे या कार्यक्रमाच्यासाठी पनवेल महापालिकेनं पुढाकार घेतला आणि पनवेल महापालिकेच्या माध्यमातून आज सन्मान्य विसुभाऊ आपल्याला आमंत्रित केलंय. मी पनवेलकरांच्या वतीनं आपलं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो.
यावेळी पनवेल महापालिकेच्या वतीने मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याअंतर्गत घेण्यात आलेल्या काव्य वाचन स्पर्धेतील विजेत्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. तसेच माझी वसुंधरा अंतर्गत पर्यावरणपूरक गणेशोत्सव स्पर्धा अंतर्गत वैयक्तिक स्तरावर 1.5 दिवस, 3 दिवस, 5 दिवस गणेशोत्सवांमधील विजेते आणि 10 दिवसांच्या सार्वजनिक गणेशोत्सवामधील विजेत्या मंडळांना यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. तसेच महापालिकेच्या वतीने गणेशोत्सवादरम्यान कृत्रिम तलावामध्ये गणेश विसर्जन उपक्रमासाठी ज्या ज्या शाळांनी, महाविद्यालयांनी सहकार्य केले त्या त्या शाळांचा, महाविद्यालयांचा यावेळी सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या सोहळ्याला महापालिकेचे शहर अभियंता संजय कटेकर, मुख्य जनसंपर्क अधिकारी डॉक्टर राजू पाटोदकर, सामान्य प्रशासन विभाग प्रमुख दशरथ भंडारी, पर्यावरण विभाग प्रमुख मनोज चव्हाण यांच्यासह विजेते नागरिक, गणेशोत्सव मंडळांचे प्रतिनिधी, विविध शाळांचे विद्यार्थी, शिक्षक, NGO प्रतिनिधी, सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान यावेळी सादर झालेल्या प्राध्यापक विसुभाऊ बापट यांच्या कुटुंब रंगले काव्यात या कार्यक्रमाला श्रोत्यांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. कवितेमधील विविध भावनांचे सादरीकरण यावेळी त्यांनी केले. यामध्ये बाप्पा तुम्ही या हो खूप खूप दिवस राहिला अशा बालकवितांपासून ते तरुणाईला भुरळ घालणाऱ्या मंगेश पाडगावकरांच्या त्याने प्रेम केले तुमचे काय गेले अशा अनेक कविता सादर केल्या.
जसं गुलाबाच्या फुलाचं आहे तसंच कवितेचं आहे. व्याख्या करताना अवघड आहे, पण गुण एकत्रित करून व्याख्या केली शक्य होतं. बरेच प्रयत्न झाले, पण राजमान्यता प्राप्त व्याख्या उत्कट भावनांचा सौंदर्यपूर्ण आविष्कार म्हणजे कविता. कवितेची व्याख्या आमच्या रवींद्राच्या मैफलीला समजावून सांगायची होती, म्हणून रसिक हो त्याला कवितेचे गुण सांगितले आणि व्याख्येकडे घेऊन गेलो. मित्रा रवींद्रा, कवितेचे गुण तीन, तीन गुण एकत्रित आले तरच ती कविता होते, नाही तर होत नाही. आवश्यक असणारा पहिला गुण कवितेत मांडलेली असलीच पाहिजे भावना. आवश्यक असणारा पहिला गुण भावना, पहिला गुण भावना. काय रे रवींद्र, भावना माहित आहे की नाही? चांगली माहित आहे, वर्गात शिकते ना बघा. म्हणजे वर्गात शिकते ती भावना नावाची मुलगी इथं अपेक्षित नाही. भावना कोणती? मोठा झालास तरी आईबाबांना आदरस्थानी मानून त्यांना नमस्कार केला पाहिजेस, ही भावना. गुरुजनांना आदरस्थानी मानलंच पाहिजेस, भावना. मातृभाषा आणि मातृभूमी यांचा अभिमान बाळगलाच पाहिजे, भावना. कार्यक्रम रसिकतेनं ऐकला पाहिजे, भावना. कार्यक्रम दाद देत ऐकला पाहिजे, भावना. दाद देताना चिक्कूपणा करता कामा नये, भावना. तुझं सांगितलं भावना. धन्यवाद.